हर हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि काय चाललं आहे सगळ्यांचं? झालं का काम वगैरे झालं असेल सगळ्यांचं? पण माझं काम तर आहे ना आता जस्ट झालं. पाणी वगैरे आज भरायचं होतं. काय झालं इकडे? इथं आणू झालं केस करते. किती वेळ झाला आता? अर्धा तास झाला आणू केसच करायला लागले. आणि आत्ताच जस्ट आवरलं होतं मी. आणि पसारा बघा परत तसाच. तर असं काहीतरी असतं. घर किती, हां ठीक आहे, घर किती आवरा किती काय करा, पण पसारा हा होतोच. पसारा काय कमी नाही आहे, सारखा पसारा पसारा, घरात पसारा कमी नाही आहे. सो 2 दिवस झालं आणि काय म्हणतात, तब्येतच बरी नव्हती, सारखी चक्कर चक्कर. तरी घरातलं काम काही सुटत नाही आजारी असलं तरी. काय माहिती मला असं कधीच मला माहितीसुद्धा नव्हतं की चक्कर म्हणजे काय असतं. पण 2 दिवस झालं मला असं गरगरल्यासारखं होत होतं. म्हणलं काय झालं आहे काय झालं आहे कळतच नव्हतं. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं गोळ्या आणून 2 दिवस मी अक्षरशः मी म्हणलं सहन करा जाते, कशाला दवाखान्यात वगैरे जायचं. आणि 2 दिवस झालं चक्करच यायला लागली. आणि परत त्याच्यानंतर अशक्तपणा इतका येत होता, तरी मी तसंच काम करत होते, तसंच स्वयंपाक वगैरे, कारण त्या दोघांना तर द्यावंच लागेल. आमच्या साहेबांना तर काहीही सांगितलं तर त्याचं तर लक्षच नसतं. काय म्हणतात ते, वरतोंड करून चालत असतो तसं आहे त्याचं. म्हणलं जाऊ दे, आपण आता आपलं लेकरू आहे, आपल्याला तर करावंच लागेल. मग त्याच्यामुळे गोळी आणली मी आणि मग गोळी खाल्ली. आज थोडं ओके वाटतं, कारण कालपासून मी म्हणजे त्या ह्याच्यामध्येच होते की मला काहीच सुचत नव्हतं. माझ्या पूर्ण काम करण्याची ताकद नव्हती, तरी हळूहळू काम करत होते, हळूहळू सगळं करत होते. तर असं काहीतरी झालं. मग त्याच्यामुळं चक्कर आल्यामुळे ना काय करायचं पण माझं मन नव्हतं काहीच. मग आपलं हळूहळू काम चालू, सगळ्या गोष्टी चालू. आजारी असलं तरी आपल्याला सुट्टी नसते. आणि त्याच्यात अनुचं सतवणं, 2 दिवस अनु पण खूप सतवली. मग म्हणतात बरं नसलं अजून लेकरू मग आगाऊपणा करतात. तसं काहीतरी झालं माझं. आणि मग इतका आगाऊपणा अनुचा, त्याच्यात ते बरं नव्हतं, जाऊ दे. मग असं काहीतरी परिस्थिती होती म्हणून काही ब्लॉग आले नाहीत. आणि चला आता काम वगैरे तर सगळं झालं. आज जरा बरं वाटतंय, एकदम ओके, ठणठणीत असं वाटतंय. ती एक गोळी आहे, मी ती खाते दरवेळेस, म्हणजे असं थोडं जरी लो फील होत असेल, काय होत असेल तर खात असते मी. तर ओके वाटतंय आता. म्हणजे याच्या पुढे चांगले ब्लॉग येतील मस्त मस्त. आणि काय टाकू काय नको, म्हणजे थोडंसं मन जरा हे झालं आहे माझं ह्याच्यामध्ये की व्हिडिओमध्ये आपलं व्ह्यूजच येत नाही आहे, मग काय टाकायचं काय नाही असं काहीच कळत नाही. म्हणजे थोडं कधी कधी वाटतं ना की लो फील होतं आपल्याला, की आपण एवढी मेहनत करूनसुद्धा आपल्याला जसे म्हणजे रिस्पॉन्स येत नाही, आपल्याला जसं हे भेटत नाही. ठीक आहे, आपण आपलं काम म्हणतात ना ते, आपण आपलं काम करत राहायचं, कधी ना कधी यश नक्की येईल आणि तसंच होईल. आणि तुमचा सपोर्ट हवा आहे, तुमच्या सपोर्टमुळेच पुढे जाईल मी. आणि थोडंच राहिलं आहे आणि त्या थोड्यासाठी इतकं म्हणजे आपण इतके वर्षाची मेहनत केली आणि असं ना असं अचानक बंद करता येत नाही. त्याच्यामुळे म्हणलं राहू दे, नाही करायचं, आपण आपलं काम करत राहायचं. आणि ज्यांना आपले व्हिडिओज आवडतात करतात, आपण त्यांच्यासाठी तर नाही बंद करू शकत ना, मग त्यांच्यासाठी तुमच्यासाठी चालूच ठेवणार. आणि ट्राय करते चांगलं चांगलं व्हिडिओ करायची. आणि व्हिडिओ करायची म्हणजे काहीतरी कंटेंट वगैरे घेऊन यायची मी म्हणते, पण कसं असतं की या सगळ्या कामाच्या राड्यामध्ये होत नाही. पण जेवढं मला करता येईल, जेवढं मला सांगता येईल मी सांगत असते. हां हां करवरती. तर तुम्हाला तर माहिती आहे माझे डेली ब्लॉग्स आहेत, म्हणजे माझ्या आयुष्यात घडतं आहे, जे राहतं आहे, जे जे चांगलं होतं आहे, वाईट होतं आहे, हे सगळं मी तुमच्याशी शेअर करते. आणि I hope आणि त्या गोष्टीशी मला तुम्ही साथ देताय आणि thank you so much. मन खूप हलकं होतं हे बोलून, सो बरं वाटतं. तर असंच सपोर्ट करत राहावा आणि जे सपोर्ट नाही करत त्यांनी पण सपोर्ट करत राहावा आणि असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.